भारत पाकिस्तानमधला तणाव जो आहे तो प्रचंड वाढलेला होता. आज सकाळी जेव्हा भारतीय लष्कराची पत्रकार परिषद झाली तेव्हा दोन गोष्टी त्याच्यामध्ये सांगण्यात आलेल्या होत्या. एकतर पाकिस्तानी लष्करानं काही ॲडव्हान्स मुवमेंट केलेले आहेत आणि सोबतच भारताच्या लष्करी आस्थापनांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं भारतीय लष्कराच्या वतीनं सांगण्यात आलेलं होतं. आणि तेव्हा असं वाटलेलं होतं की कदाचित हे युद्ध जे आहे ते अजून काही काळ लांबेल, तणावाची परिस्थिती जी आहे ती अजून किमान 4-5 दिवस तरी राहील. पण अचानकपणे शरणागतीची घोषणा जी आहे ती झालेली आहे. कुठलंही युद्ध थांबणं ही चांगलीच गोष्ट आहे, कारण तणाव जो आहे अशा पद्धतीचा युद्धाचा तो कुठल्याही देशाला परवडणारा नसतो. पण ज्या परिस्थितीमध्ये ही घोषणा झालेली आहे ती खरोखर भारतासाठी चांगली गोष्ट आहे का डिप्लोमॅटिक लेवलला? कारण या शस्त्रसंधीची घोषणा जी आहे ती केलेली आहे America ने. America चे राष्ट्राध्यक्ष Donald Trump हे त्यांच्या ट्रूथ सोशल या प्लॅटफॉर्मवरून घोषणा करतात आणि त्याच्यानंतर या शस्त्रसंधीच्या बातम्या ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याचं नेमकं काय झालं हा प्रश्न विचारणं जो आहे तो आवश्यक आहे. आता मी ज्या विधानाचा उल्लेख करतोय, उपराष्ट्रपती आहेत जेडी व्हेन्स America चे, त्यांनी अगदी म्हणजे 24 तास पण झालेले नसतील, त्यांचं हेडलाईनसहित मी तुम्हाला वाक्य दाखवतो. ते काय म्हणालेले होते? US won't intervene in India Pakistan dispute, none of our business. या हेडलाईन खाली या सगळ्या बातम्या चालत होत्या. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं, फॉक्स न्यूजला त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला होता, "What we can do is try to encourage these folks to de-escalate a little bit, but we are not going to get involved in the middle of a war that's fundamentally none of our business and has nothing to do with America's ability to control it." म्हणजे कुठल्याही पद्धतीनं हा आमचा बिझनेस नाही आहे ते सांगत होते. पण आता मात्र या संपूर्ण याच्यामध्ये प्रत्येक वेळी आपल्या बाजूनं America जे आहे ते नॅरेटिव्ह तयार करत आहे आणि ही सीजफायर जी आहे ती कशी आपल्या प्रयत्नांनी थांबलेली आहे हे सांगण्याचा प्रयत्न होतो आहे. अर्थात मी जसं म्हटलं की युद्ध जे आहे ते म्हणजे बोलायला सोपं आहे, पण जेव्हा त्याचे सगळे चटके सामान्य लोकांना भोगायला लागतात तेव्हा त्याची झळ जी आहे ती किती भेदक असते हे कळायला लागतं. त्यामुळं एकतर ते करायचं नाही आणि केल्यानंतर अशा पद्धतीने किमान या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तिसऱ्या देशांच्या श्रद्धा म्हणजे त्रयस्थ म्हणजे मध्यस्थीने तरी थांबल्या नाही पाहिजेत. आता काही लोक या युद्धविरामानंतर, युद्ध म्हणायचं की नाही, आता शस्त्रसंधीच म्हणूयात आपण, कारण हे ॲक्च्युली युद्ध नाही आहे. 4 दिवसांच्या या तणावाला आपण युद्ध म्हणणं बरोबर नाही आहे. सगळ्यांना असं वाटत होतं की हे भारत आणि पाकिस्तानमधलं पाचवं युद्ध ठरेल, 1948, 1965, 1971, 1999 आणि त्याच्यानंतर आता 2025. पण 2025चं हे युद्ध म्हणजे युद्धजन्य परिस्थिती 4 दिवसामध्ये निवळलेली आहे. त्यामुळं काही लोकांचं म्हणणं हे आहे याच्यामध्ये की कालपासूनच भारतानं या सगळ्या संदर्भातला गिअर जो आहे तो बदलायला सुरुवात केलेली होती. लष्करी कारवाई जी आहे ती जशास तशी होईल. पाकिस्तानच्या अनेक मिलिटरी बेसवरती आपण हल्ला केलेला होता आणि त्या अनुषंगानं पाकिस्तानला ही शस्त्रसंधी हवी होती. सोबतच आज सकाळपासूनच काही महत्त्वाच्या एअरबेसवरती सुद्धा लक्ष करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळं पाकिस्तानचं सैन्य किंवा तिथलं नेतृत्व हे भयभीत झालेलं होतं. सोबतच काही लोकांचं म्हणणं हे आहे की या सगळ्यामधून काही गोष्टी उघड पण झालेल्या आहेत, त्याचा पण साकल्यानं विचार केला पाहिजे. कारण 4 दिवसांच्या या चकमकीमधून वॉर टेक्निक्स, वॉर सज्जता कोण कोणाच्या पाठीशी आहे हे उघड झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा मात्र आहे की भारत आणि पाकिस्तानमधला जो सिंधू जलकरार आहे तो अजूनही थांबवलेला नाहीये. आणि परराष्ट्र मंत्र्यांच्या विधानामध्ये की जो शेवटचा शब्द आहे की याच्या पुढे सुद्धा आम्ही अशा पद्धतीने जर काही कारवाया झाल्या तर त्याला उत्तर देत राहू, हा जो मुद्दा आहे तो याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. पण आता काँग्रेसनं बघा की या सगळ्या आजच्या घटनाक्रमानंतर वारंवार इंदिरा गांधींची आठवण करून देण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. इंदिरा गांधींचा फोटो टाकलेला आहे काँग्रेसनं त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरती आणि त्याच्यावरती करेज, स्ट्रेंथ अशा पद्धतीचे शब्द जे आहेत ते त्याच्यामध्ये लिहिण्यात आलेले आहेत. तर या सगळ्या परिस्थितीवरनं हे लक्षात येतं की पहलगामच्या हल्ल्याला उत्तर देणं आवश्यक होतं का, तर नक्की उत्तर देणं आवश्यक होतं. गेल्या 4 दिवसामध्ये भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं, आपण कारवाई केली, आपण त्यांना जशाच तशा पद्धतीने आपण दहशतवाद सहन करू शकत नाही हे दाखवलं. पण त्याच्यानंतर या 4 दिवसांची नेमकी फलश्रुती काय आहे याचा देखील साकल्यानं विचार जो आहे तो करण्याची वेळ आलेली आहे. आणि त्याच्यामधले काही प्रश्न जे आहेत ते विचारात राहावे लागतील आणि त्याच्याबद्दल बोलावं लागेल. कारण जाता जाता तुम्हाला एक ही पण गोष्ट सांगतो की आजच्याच पत्रकार परिषदेमध्ये भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिश्री यांनी एक खूप चांगली गोष्ट सांगितलेली होती, ज्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं पाकिस्तानला सुनावताना की पाकिस्तानला कदाचित आश्चर्य वाटत असेल की त्याच देशाचे नागरिक त्याच सरकारच्या विरोधात क्रिटिसिझम करतायत, त्या देशाची सरकारची टीका करतायत, पण कुठल्याही सक्रिय आणि प्रगल्भ लोकशाहीमध्ये ही गोष्ट जी आहे ती अनिवार्य असते आणि कदाचित पाकिस्तानसाठी या सगळ्या गोष्टी नवीन असतील. म्हणजे जे लोक देशहितासाठी प्रश्न विचारतात पण त्यांना देशद्रोही ठरवलं जातं, त्या सगळ्या लोकांसाठीचा हा मेसेज जो आहे तो महत्त्वाचा आहे. कारण प्रश्न विचारणं म्हणजे प्रत्येक वेळी देशद्रोह नसतो. भारत आणि पाकिस्तानमध्ये हाच फरक आहे. आपण हा फरक जो आहे तो कायम ठेवला पाहिजे. आपण आपला पाकिस्तान होऊ नाही दिला पाहिजे. तिकडे जिना होते, आपल्याकडे नेहरू, गांधी, आंबेडकर होते, म्हणून हा फरक जो आहे तो कायम राहिलेला आहे. याचं भान या निमित्तानं आपण ठेवलं पाहिजे. जर विक्रम मिश्री परराष्ट्र सचिव पाकिस्तानला सुनावताना पाकिस्तानच्या तोंडावरती मारण्यासाठी जर या गोष्टीचा वापर करत असतील की आमची लोकशाही जी आहे ती वेगळी आहे, ज्याच्यामध्ये आम्ही प्रश्न विचारतो सरकारला आणि तुम्हाला तुमच्याकडे हे नसेल त्यामुळे आश्चर्य वाटतंय, तर याचा अर्थ ही आपली स्ट्रेंथ आहे. 4 दिवसांच्या या संपूर्ण गोळीबारामध्ये, मिसाईलच्या फायरिंगमध्ये सुद्धा आपली सगळ्यात महत्त्वाची ओळख काय होती हे या क्षणाला स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा आपण कायम आदर करत राहिलं पाहिजे, त्याच्याबद्दल कायम बोलत राहिलं पाहिजे. ही सुद्धा या 4 दिवसातली गोष्ट. आता या 4 दिवसांनी नेमकं काय आपल्याला दिलं याच्यामध्ये एक गोष्ट ही पण सिद्ध झाली की आपले न्यूज चॅनल्स हे अशा तणावाच्या परिस्थितीमध्ये काय गोंधळ घालू शकतात आणि किती उथळ लेवलला जाऊन रिपोर्टिंग करू शकतात याची सुद्धा झलक याच 4 दिवसांनी आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे भविष्यात किमान अशा गोष्टी होणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. आजच भारत सरकारनं अधिकृतपणे एक पत्रक काढून न्यूज चॅनल्सना हे पण आदेश दिले की तुमच्या स्टुडिओमधून युद्धाचे सायरन जे आहे ते वाजवू नका, कारण त्याच्यामुळे लोकांचा गोंधळ होतो. म्हणजे आपल्या सरकारची ऊर्जा अशा गोष्टींमध्ये खर्च व्हावी ही खरं तर खूप लाजिरवाणी गोष्ट आहे, पण अशा पद्धतीचं काम सुद्धा आपल्या लोकांना इथं करावं लागलं आणि त्यामुळं ही सुद्धा या 4 दिवसांचीच एक निष्पत्ती आहे असं म्हणायला हरकत नाहीये. या 4 दिवसांचा फायदा घेऊन जे लोक प्रश्न विचारतात, द वायरसारखी वेबसाईट, 4 PM सारखं न्यूज चॅनल, या आणि दुसरीकडे जे अशा पद्धतीचा तर पूर्णपणे मुभा होती, त्यांना नोटिसा दिल्या जात होत्या, त्यांना कारवाई नाही झाली, वायरवरती मात्र थेट कारवाई झाली, त्यांना कुठलीही नोटीस न देता. आणि म्हणून या 4 दिवसातल्या सगळ्या काही गोष्टी शिकायच्या असतील तर याचा पण विचार जो आहे तो आपल्याला करावा लागणार आहे. म्हणून आत्तासुद्धा मी बघतोय की काही जे तटस्थपणे काम करणारे डिफेन्स अनालिस्ट आहेत त्यांचं म्हणणं हेच आहे की DGMOs can't talk and agree unless things have been decided upon politically, let's not fool ourselves or anyone else. म्हणजे शस्त्रसंधी झाल्यानंतर ती DGMO लेवलला झालेली आहे असं होऊ शकत नाही. आणि म्हणून या सगळ्याच्या पाठीमागं पॉलिटिकल लिडरशिपचा सुद्धा एक विचार असतो. आणि जे लोक गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं युद्ध नको, शांती हवी असं जे म्हणत होते त्यांना तरी किमान आता टार्गेट करू नका, कारण स्वतः सरकारनंच 4 दिवसानंतर ही शस्त्रसंधी जी आहे ती केलेली आहे. या 4 दिवसांनी नेमकं काय कमावलं याची चर्चा तर आता पुढे होत राहील. आपण एक आशा करूयात की याच्या पुढं पाकिस्तान अशा पद्धतीचं दुस्साहस करणार नाही. अर्थात पाकिस्तानचा इतिहास बघता, पाकिस्तानची आजवरची सगळी कृती बघता ते काही इतके सरळ होतील लगेचच असं काही मानण्याइतपत आपण म्हणजे फार चांगुलपणावरती त्यांचा विश्वास ठेवण्यामध्ये अर्थ नाहीये. पण जर खरोखर याच्या पुढे कुठलीही दहशतवादी कृती ही आपण ॲक्ट ऑफ वॉरच्या अंतर्गत गृहीत धरणार असू आणि त्याच्यावरती थेट कारवाई करणार असू तर ती भविष्यात तरी किमान व्हावी याचा मात्र विचार आपल्याला नक्की करावा लागणार आहे. आज का कोणास ठाऊक, म्हणजे हे युद्धजन्य परिस्थिती जी आहे, शस्त्रसंधी झाल्यानंतर अनेक लोकांना अचानकपणे इंदिरा गांधींची आठवण येते आणि ती होणं पण साहजिक आहे, कारण 1971मध्ये America च्या दबावाला भीक न घालता America चं 7वं आरमार समोर असताना देखील भारतीय नौदलानं आपलं ऑपरेशन ट्रायडंट हे पार पाडलेलं होतं आणि पाकिस्तानचे 2 तुकडे केलेले होते. आज पुन्हा अनेकांना इंदिरा गांधी आठवत आहेत, काँग्रेस पण आठवण करून देते, पण प्रत्येक वेळची स्थिती जी आहे ती वेगळी असते, हे पण मान्य करायला हवं. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि याचा पण विचार करायला पाहिजे की किमान याच्या पुढे म्हणजे आपण जे गेल्या 2 दिवसामध्ये बघितलेलं होतं की ऑपरेशन सिंदूर हे नाव डिक्लेअर झालं, पहिलाच दिवस होता, तिकडे लष्कर आपलं कारवाया करते पाकिस्तानवरती, तोपर्यंतच ऑपरेशन सिंदूरचं कॉपीराईट मिळवण्यासाठी धडपड चाललेली होती. रिलायन्स इंडस्ट्रीसारखा एक मोठा ग्रुप आपल्या बिझनेसचं काय होईल या चिंतेत पडलेला होता. हे असं होऊ नये देशामध्ये, कारण अशा संकटाच्या परिस्थितीमध्ये अशा उद्योगपतींनी खरं तर सैन्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. बिझनेस करायला नंतर वेळ आहेच, तो करण्यासाठी इतकी घाई नाही केली पाहिजे. हा पण याच्यातला धडा आहे. ऑपरेशन सिंदूर आत्ता किमान पॉजवरती गेलेला आहे, पाकिस्तानला शहाणपण येईल या आशेवरती आपण किती थांबायचा हा पुढचा विचार आहे. पण वॉर रुकवा दी पापा अशा पद्धतीची जी एक टॅगलाईन आपण युक्रेनच्या वेळी करत होतो तशा पद्धतीचे काही मेसेज आता फिरतायत की ट्रम्पने वॉर रुकवा दी पापा म्हणून. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय आणि खरोखर या सगळ्यातून पहलगामचा अन्याय जो आहे त्याचा आपण पूर्णपणे बदला घेतलेला आहे का? तुम्हाला काय वाटतंय? 4 दिवसांच्या या धड्यानं पाकिस्तान तळ्यावरती येईल का? याच्याबद्दल आपल्याला बोलत राहावं लागेल. पहलगामच्या या सगळ्या पीडितांना न्याय मिळाला का? याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. मला वाटतं आपण इथं थांबूयात. पुन्हा नवीन काही अपडेट्स आल्यानंतर याच चॅनलवरती भेटायला विसरू नका. धन्यवाद.
खरं तर मला खूप आश्चर्य वाटतंय की काल अगदी 24 तासापूर्वीपर्यंत America चे उपराष्ट्रपती JD Vance हे तिथल्या वृत्तवाहिन्यांना मुलाखती देत होते आणि सांगत होते की भारत आणि पाकिस्तानच्या सध्याच्या तणावामध्ये आम्ही पडणार नाही, हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांनी तो सोडवायचा आहे. आणि अचानकपणे आज शस्त्रसंधी झाल्यानंतर मात्र हे शस्त्रसंधीचं दोन्ही देशांना समजवण्याचं सगळं क्रेडिट जे आहे ते कसं America चं आहे हे सांगायला सुरुवात झालेली आहे. आणि ही गोष्ट जी आहे ती आपल्यासाठी चांगली नाही आहे. का चांगली नाही आहे? कारण लक्षात घ्या की भारत आणि पाकिस्तानमधला जो काही वाद आहे, काश्मीरचा वाद आहे, जो सीमावाद आहे, तो आपल्या दोन देशांमधला प्रश्न आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही त्रयस्थ देशाला स्थान नाहीये. आणि हेच आपण 1972च्या शिमला करार दोन्ही देशांनी मान्य केलेलं होतं. 1972चा तो शिमला करार हेच सांगतो की जे काही मिटवायचंय ते आपण दोन देशांनी एकमेकांशी चर्चा करून दोघांचा प्रश्न आहे, याच्यामध्ये तिसऱ्या कुणी पडायचं नाहीये. आणि मग असं असताना भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाल्याची घोषणा हे America चे राष्ट्राध्यक्ष Donald Trump करतायत आणि America च्या एका पाठोपाठ एक उपराष्ट्रपती असतील, त्यांचे परराष्ट्रमंत्री असतील, या सगळ्यांच्या विधानामधून हीच गोष्ट येते आहे की America ने याच्यामध्ये निगोशिएशन जे आहे ते केलेलं आहे. आता सोर्सेसच्या हवाल्याच्या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न भरपूर केला जातोय भारतामध्ये की कुठल्याही प्री कंडिशन्स किंवा पोस्ट कंडिशन्स या शस्त्रसंधीसाठी भारत सरकारनं मान्य केलेल्या नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे America च्या परराष्ट्र मंत्रालयाचं जे विधान आहे त्याच्यामध्ये भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश त्रयस्थ ठिकाणी चर्चेला मान्य झाल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं खरोखर आपण अशी काही मान्यता केलेली आहे का, America च्या सांगण्यावरून आपण थांबलेलो आहोत का, याच्याबद्दल स्पष्टता येणं आवश्यक आहे. केवळ सोर्सेसच्या हवाल्यानं बातम्या पेरून उपयोग होणार नाही. America ची याच्यामध्ये कुठलीही भूमिका नसेल. जर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांनी एकमेकांशी बोलून ही गोष्ट ठरवली असेल आणि पाकिस्तानची ज्या पद्धतीनं भारतीय लष्करानं धडक कारवाई केलेली होती गेल्या 2 दिवसांपासून, त्याच्यानंतर जर खरोखर ही पाकिस्तानची मागणी असेल तर दोन्ही देशांनी सांगितलं पाहिजे की हे आम्ही आपापसात बोलून ठरवलेलं आहे. पण तसं काही आतापर्यंत झालेलं नाहीये. आपल्या प्रेक्षकांपैकी काही लोकांनी आता कमेंट केली की we miss Indira Gandhi, आणि अशाच पद्धतीचं एक सेंटिमेंट जे आहे ते सध्या बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं आहे. म्हणजे पत्रकार रोहिणी सिंग यांचं एक ट्वीट सुद्धा मी आता बघितलं, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की चुनाव जीतना अलग बात है और युद्ध जीतना अलग बात है, हर कोई यूं ही इंदिरा गांधी नहीं होता. आज सगळ्यांना इंदिरा गांधी त्याच्यामुळेच आठवत आहेत, कारण 1971मध्ये जे भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध झालेलं होतं त्या युद्धामध्ये America नं दटावल्यानंतर सुद्धा इंदिरा गांधी थांबलेल्या नव्हत्या. आणि मी तुम्हाला ते त्यांचं एक वाक्य वाचून दाखवतो. 1971मध्ये जे त्यांनी सांगितलेलं होतं तेव्हा त्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाल्या होत्या की the times have passed when a nation sitting 3000 miles away could give orders to Indians on the basis of colour superiority to do as they wished. म्हणजे हा काळ निघून गेलेला आहे की 3000 मैलावरती बसलेल्या एखाद्या राष्ट्रानं आम्हाला आम्ही काय करायचं हे सांगावं. आणि त्यामुळं या 4 दिवसांच्या सगळ्या तणावामधून आपण नेमकं काय कमावलं याचा एक साकल्यानं विचार करणं आवश्यक आहे. दोन्ही बाजूंनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. जसं मी आता म्हटलं की काही लोकांना इंदिरा गांधींची आठवण येते, काँग्रेसनं सुद्धा त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरनं हीच गोष्ट जी आहे ती प्रतीत केलेली आहे. इंदिरा गांधींचे 1971चे फोटो टाकलेत आणि करेज, स्ट्रेंथ अशा शब्दांनी आठवण करून दिलेली आहे की इंदिरा गांधींनी काय केलं होतं. तर दुसरीकडे भाजपच्या गोटातनं हे सांगितलं जातंय की या 4 दिवसांच्या युद्ध तणावातून आपण काही गोष्टी नक्कीच कमावलेल्या आहेत. एकतर काही गोष्टी उघड झाल्या पाकिस्तानच्या, की चायना आणि तुर्कीची मदत त्यांना नेमकी कशा पद्धतीनं होतीये, आपली स्ट्रेंथ नेमकी काय आहे हे या निमित्तानं कळलं. भारत आणि पाकिस्तानमधला सिंधू जल करार जो आहे तो अजूनही थांबलेला नाहीये हे पण सांगितलं जातंय. आणि थोडासा मी तुम्हाला सिक्वेन्स ऑफ इव्हेंट सांगतो आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या शस्त्रसंधीच्या पाठीमागं नेमकं काय झालेलं असू शकतं. आज सकाळी, म्हणजे आज खरं तर दिवसभरामध्ये 2 पत्रकार परिषदा झाल्या भारतीय लष्कराच्या. एक पहिली 10:30 वाजता झाली, दुसरी संध्याकाळची पत्रकार परिषद होण्याच्या आधीच Donald Trump, खरं तर पाकिस्तानमधनं अशा बातम्या यायला लागलेल्या होत्या की पाकिस्तानचे पंतप्रधान हे तिथल्या न्यूक्लिअर अँसिलरीच्या मीटिंग्स ज्या आहेत त्या घेणार आहेत, एक उच्चस्तरीय बैठक होणार आहे. पण थोड्या वेळानं ही अशी बैठक जी आहे ती रद्द झाल्याचं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळं तणाव एकीकडे वाढतोय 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 असं वाटत असतानाच अचानकपणे ही माघार जी आहे ती झालेली आहे. आणि ट्रम्प यांनी 5:25 एक म्हणजे आपल्या वेळेनुसार ट्विट केलं. ट्विट म्हणण्यापेक्षा त्यांच्या ट्रुथ सोशल या त्यांचं स्वतःचं प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरनं, त्याच्यातली भाषा बघा तुम्ही फक्त. ट्रम्प असं म्हणतायत, After a long night of talks mediated by the United States, I am pleased to announce that India and Pakistan have agreed to, हे आता बोल्डमध्ये आहे, full and immediate ceasefire. Congratulations to both countries on using common sense and great intelligence. Thank you for your attention to this matter. लक्षात घ्या की हे जे शब्द आहेत, congratulations to both countries on using common sense, म्हणजे हे कौतुकाचे शब्द आहेत की उपहासाचे हेच कळायला मार्ग नाहीये. अशा पद्धतीचं हे ट्विट आहे. आणि हे ट्विट आल्यानंतर मग एका पाठोपाठ एक, पहिल्यांदा Donald Trump हे सांगतात, त्याच्यानंतर पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांचं एक ट्विट येतं आणि मग आपल्याकडे सुद्धा ट्विट करून सांगितलं जातं की दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी जी आहे ती झालेली आहे. आणि मग अधिकृत पत्रकार परिषदेमध्ये या शस्त्रसंधीवरती शिक्कामोर्तब जे आहे ते केलेलं जातं. पण विचार करा, 26 आपल्या नागरिकांचे जीव पहलगामच्या या हल्ल्यामध्ये गेलेले आहेत, 26, आणि त्यांचा कुठलाही अपराध असताना अशा पद्धतीने त्यांना भारताच्या सीमेमध्ये मध्यभागी काश्मीरच्या येऊन त्यांना त्यांची अशी हत्या करण्यात आली. अतिशय क्रूर, म्हणजे अतिरेकी कृत्य म्हणण्यापेक्षा हा नरसंहार होता एक क्रूर. आणि त्याला उत्तर देताना जर आपण कुठली कारवाई करतो आहोत तर ती कारवाई आपण तिसऱ्या देशाच्या मध्यस्थीनं किंवा तिसऱ्या देशाच्या आदेशानं थांबवली पाहिजे का? उद्या हेच जर America च्या बाबतीत झालं असतं, कल्पना करा की America तल्या 26 लोकांचे जीव गेलेले आहेत, तर त्याच्यानंतर America नं अशा पद्धतीनं शस्त्रसंधी जी आहे ती 4 दिवसात केली असती का, याचा एक सोपा विचार करा. डॉक्टर एस जयशंकर जे आपले परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी जे ट्विट केलेलं होतं त्याच्यातली मी तुम्हाला आता भाषा सांगतो काय आहे. India and Pakistan have today worked out an understanding on stoppage of firing and military action. India has consistently maintained a firm and uncompromising stance against terrorism in all its forms and manifestations. It will continue to do so. ह्याच्यातलं it will continue to do so हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे, कारण आम्ही याच्या पुढे सुद्धा अशा पद्धतीची कारवाई जर गरज पडली तर करत राहू, हेच डॉक्टर एस जयशंकर जे आपले परराष्ट्र मंत्री आहेत ते सांगतायत. पण अर्थात ही पुढची गोष्ट आहे, म्हणजे मोदींच्याच कार्यकाळातला जर आपण विचार केला तर ही पाकिस्ताननं केलेली ही तिसरी अशा पद्धतीची मोठी आगळीक होती. 2016ला उरीचा हल्ला केला, त्याच्यानंतर पुलवामाचा हल्ला केला आणि आता पहलगाम. जर 3 हल्ल्यानंतर आपण त्यांना दिलेली ही सगळ्यात मोठी शिक्षा आहे. अर्थात गेल्या 4 दिवसामधली लष्करी कारवाई ही पूर्णपणे वाया गेलेली आहे असं कुठलाच भारतीय म्हणणार नाही, कारण त्या कारवाईतनं जे मेसेज द्यायचे ते आपण दिले गेलेले आहेत. आपण प्रश्न फक्त या गोष्टीबद्दल उपस्थित करतोय की ही शरणागती किंवा ही जी शस्त्रसंधी आहे, युद्ध कधी थांबवायचं हे आपण आपल्या पद्धतीनं ठरवलं पाहिजे, ऑन my terms, आपल्या टर्म्सवरती ठरवलं पाहिजे. आणि ते खरोखर झालेलं आहे का? जर खरोखर आपणच आपल्या दोन देशांमध्ये हा करार केला असेल ठरवून, तर त्याच्याबद्दल अधिकृत गोष्टी सांगितल्या पाहिजेत, ना की सूत्रांच्या हवाल्यानं बातम्या पेरून. त्यामुळं हे अशा पद्धतीच्या गोष्टी. आणि मी का हे म्हणतोय, कारण बघा, शस्त्रसंधी झाल्यानंतरचा आपला जो या सगळ्या संदर्भातला दावा आहे तो हा आहे की पाकिस्तानचे DGMO, Director General of Military Operations, आता हे पण थोडंसं गमतीशीर आहे की जेव्हा मोठी मोहीम होत असते तेव्हा एरवी आतापर्यंत तुम्हाला 4 दिवसामध्ये हे DGMO नाव ऐकायला मिळालं नाही, पण शस्त्रसंधी झाल्यानंतर मात्र हे सगळं DGMOनी एकमेकांच्या मध्ये फोन करून हे ठरवलं, अशा पद्धतीच्या बातम्या दिल्या जात आहेत. साहजिक आहे, कॉमन सेन्स वापरा की इतक्या मोठ्या गोष्टी केवळ DGMOच्या लेवलला ठरणार नाहीत, त्याच्या पाठीमागं पॉलिटिकल लिडरशिपचे निर्णय असतात. पण आता ही शस्त्रसंधी झाल्यानंतर मात्र DGMO लेवलला या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत असं सांगितलं जात आहे. पाकिस्तानच्या DGMOनं भारताच्या वेळेनुसार 3:30 वाजता फोन केला आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 5 वाजता सगळ्या पद्धतीची सैनिक कारवाई ही दोन्ही बाजूंनी बंद केली जाईल हा निर्णय झाला. आणि सोबतच 12 मेला म्हणजे सोमवारी दुपारी 12 वाजता या दोन्ही देशांच्या DGMO लेवलच्या अधिकाऱ्यांनी भेटायचं हे ठरलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं ही शस्त्रसंधी जी आहे ती दोन्ही देशांमध्ये झालेली आहे. गेल्या 4 दिवसामध्ये ऑपरेशन सिंधूनं वातावरण जे आहे ते बरंच तापलेलं होतं. म्हणजे आपला मीडिया जो आहे तो तर युद्धज्वरामध्ये इतका चेकाळला होता, इतका उन्माद न्यूज चॅनलच्या स्टुडिओमध्ये आलेला होता की काही लोकांनी कराची बंदर बरखास्त करून टाकलेलं होतं, काहींनी इस्लामाबादवरती ताबा घेतलेला होता, काही लोकांनी पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांना अटक करून टाकलेली होती. आता या सगळ्या लोकांना अचानकपणे शांत व्हावं लागलेलं आहे, कारण शस्त्रसंधी जी आहे ती झालेली आहे. आणि मुद्दा हा आहे की America याच्यामध्ये क्रेडिट घेऊ पाहतंय. जी America काल परवापर्यंत या सगळ्या पिक्चरमधून गायब होती, त्यांचे उपराष्ट्रपती वृत्तवाहिन्यांना मुलाखती देताना सांगतायत की या सगळ्यामध्ये आम्ही पडणार नाही. आणि अचानकपणे जेव्हा म्हणजे ही शस्त्रसंधी होतीये त्याच्यानंतर मात्र क्रेडिट घेण्यासाठी धावाधाव कशी होते बघा. म्हणजे America चं जे अधिकृत प्रेस स्टेटमेंट आहे त्यांच्या सरकारचं, त्याच्यामधलं टायटल बघा, त्याचं शीर्षक बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल, Announcing a US brokered ceasefire between India and Pakistan. म्हणजे America नं मध्यस्थी केलेल्या भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी. याच्यातला शब्दांचा वापर आणि शब्दांची जागा खूप महत्वाची आहे, लक्षात घ्या. Announcing a US brokered ceasefire हे शब्द पहिल्यांदा आहेत बिटवीन इंडिया अँड पाकिस्तान. म्हणजे अशा पद्धतीनं जर America ठरवत असेल भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी कधी होणार, तुमच्या दोन देशांच्या हितासाठी नेमकं काय आहे, तर हे चांगलं नाहीये. आणि भारत सरकारकडनं सूत्रांच्या हवाल्यानं हा वारंवार दावा केला जातोय की याच्यामध्ये कुठल्याही अटी ज्या आहेत त्या आपण मान्य केलेल्या नाहीयेत या शस्त्रसंधीमध्ये. सोबतच एक बातमी जी आहे ती सुद्धा अचानकपणे या शस्त्रसंधीच्या आधी खूप जोरात चाललेली होती, ती म्हणजे याच्या पुढं जर पाकिस्ताननं कुठलंही फ्युचरमध्ये ॲक्ट दहशतवादी कृत्य केलं तर ते ॲक्ट ऑफ वॉर म्हणून गृहीत धरून त्याच्यावरती कारवाई केली जाईल. साधारणपणे 5-5:15च्या आसपास ही बातमी जी आहे ती सगळ्या न्यूज चॅनल्सवरती चालायला लागलेली होती. त्याच्या आधी खरं तर 3:30 वाजता DGMO लेवलला बातचीत झालेली होती, शस्त्रसंधी होणार हे दिसत होतं. पण साहजिक आहे की त्याच्यानंतर आपल्याला काहीतरी एक फेस सेवर हवा आहे आणि त्यामुळं कदाचित त्याच वेळी ही बातमी जी आहे ते येते की भविष्यात जर अशा पद्धतीनं कुठलाही दहशतवादी हल्ला झाला तर त्याला ॲक्ट ऑफ वॉर म्हणून ट्रीट केलं जाईल, युद्ध म्हणून ट्रीट केलं जाईल आणि त्याला तशाच भाषेमधलं उत्तर जे आहे ते दिलं जाईल. त्यामुळं ही शस्त्रसंधी जी आहे ती झाल्यानंतर आपण खरोखर पहलगामच्या बद्दलचे सगळे प्रश्न जे आहेत ते मिटलेले आहेत का याचा पण विचार करण्याची गरज आलेली आहे. कारण पहलगाममधले ते अतिरेकी जे आहेत ते नेमके कोण होते, ते कसे घुसलेले होते, ते तिथून परत कसे गेले, अजून ते म्हणजे परत गेलेले आहेत की अजून भारतामध्ये आहेत, याच्याबद्दलची कुठलीही स्पष्टता अजूनही आलेली नाहीये. त्या अतिरेक्यांचं नेमकं काय झालं? गेल्या 4-5 दिवसामध्ये आपण पाकिस्तानच्या लष्करी काही टार्गेट्सवरती त्यांनी हल्ला केल्यानंतर आपण उत्तर दिलं, बरोबर आहे. आपण पाकिस्तानच्या लष्करी सामर्थ्यासमोर कुठेही कमी नाही आहोत हे आपण अगदी हिमतीनं दाखवून दिलेलं आहे. पण मूळ प्रश्न हा पहलगामबद्दलचा आहे आणि त्या पहलगाममधल्या दहशतवाद्यांचं नेमकं काय झालं? अनेकांना राज ठाकरेंची ती प्रतिक्रिया पण आठवत असेल. पहिल्याच दिवशी जेव्हा राज ठाकरे हे म्हणालेले होते की पाकिस्तान हा ऑलरेडी संपलेला देश आहे, गरीब देश आहे, त्याच्यासमोर आता कुठे युद्ध करता, त्याच्याऐवजी या दहशतवाद्यांना नेमकेपणानं धडा शिकवा, ते आले कुठून, त्यांना जोपर्यंत त्यांचा पत्ता आपल्याला लागत नाही तोपर्यंत त्याला म्हणजे या सगळ्याला काही अर्थ नाही, अशा पद्धतीची त्यांची कमेंट.